हम तुम्हारे साथ हैं.
धनंजय मुंडे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या संबंध महाराष्ट्रात धनंजयजी मुंडे साहेब शेतकऱ्यांच्या, गोरगरीब मायबाप जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र कठीण परिश्रम करतायत आणि यांना कुठंतरी कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये गुंतवायचा विषय आणि त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा विषय कुणीतरी असा येऊन साहेबांविषयी बोट करतंय. त्यामुळे आम्ही साहेबांचा फोटोला दुग्धाभिषेक घातलेला आहे सर्व सहकार्यांनी.
भुजबळ साहेबाचं काही कारण नसतानाही भुजबळ साहेबाचं बी नाव घेतात, कुठं बी शिव्या देतात त्यांना. धनुभाऊ बी संघर्ष करतात, त्यांच्या बी विनाकारण काही ना काही गुतवायच लागलेले आहेत, काही बी बोलायच लागलेले आहेत. गोरगरिबासाठी लढतात धनंजय मुंडे साहेब असो, भुजबळ साहेब असो, समजे गोरगरिबासाठी लढणारे आहेत, त्यांना गुतवायचे प्रयत्न करायला लागले.
आज आपण दुग्धाभिषेक घातला आहे, नेमकं काय कारण आहे?
त्याचं कारण असं आहे की आम्ही आजपर्यंत कुणालाही विरोध केला नाही आणि भविष्यातही करणार नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की तुम्ही धनंजय मुंडे साहेबाला बदनाम करू नका. त्यांनी आजपर्यंत सर्वांना मिळून मिसळून सगळ्या जातींना धर्माला हे करून केले, पण विनाकारण धनंजय मुंडे साहेबाची बदनामी होईल, कुठं पंकजाताईची होईल, भुजबळ साहेबाची होईल. त्याच्यामुळे आम्ही आज हे दुधाभिषेक करून आम्हाला एवढं सांगणं आहे सर्वांना की आमचा कुणालाही विरोध नाही. फक्त तुम्ही आमच्या जे दैवत आहे धनंजय मुंडे साहेब, भुजबळ साहेब आणि पंकजाताई ह्यांना फक्त काही हे करू नका फक्त. त्याच्यामुळेच आम्ही आज अभिषेक करून हे केलेला आहे.
धनंजय मुंडे साहब, तुम संघर्ष करो.
माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक. गेल्या 2-3 दिवसापासून माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेवर दगडफेक व चुकीच्या पद्धतीने हार घालत काळे फासण्याचे प्रकार होत आहेत. मुंडे यांची प्रतिमा मलिन होण्याचा हा प्रकार असून या चुकीच्या बाबीमुळे धनंजय मुंडे समर्थकांनी रविवारी सकाळी धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालत प्रतिमा मलिन करणाऱ्यांचा निषेध व्यक्त केला. बालासाहेब घोळवे, माऊली खाडे, आप्पासाहेब बडे, प्रसाद डापकर, समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेभाऊ कटारे, विलास बडे, प्रकाश कांदे, अजय खाडे, महादेव तिडके, ज्ञानोबा बडे सह धनंजय मुंडे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते यावेळी दिंद्रुड या ठिकाणी उपस्थित होते.
धनंजय मुंडे साहेबांचा.